राज्यात आजपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात होते. या परीक्षेसाठी राज्यभरातनं पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर विद्यार्थ्यांना दहा मिनिटांचा वेळ वाढवून दिला जाईल. तसंच परीक्षा काळात गैरप्रकार रोखण्यासाठी, टाळण्यासाठी राज्यामध्ये दोनशे एकाहत्तर भरारी पथकांची नियुक्ती झाली आहे. सोबतच सकाळच्या सत्रात साडेदहा वाजता तर दुपारच्या सत्रात होणाऱ्या परीक्षांसाठी विद्यार्थी अडीच वाजेपर्यंत परीक्षा केंद्रांवरती उपस्थित असणं बंधनकारक आहे. अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी वेदांत नेप. वेदांत, कोणत्याही विद्यार्थ्याच्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावी आणि बारावीची परीक्षा. आता पार पडत असलेल्या बारावीच्या परीक्षेच्या अनुषंगानं कोणती विशेष काळजी घेतली जाते, कोणत्या विशेष सोयी विद्यार्थ्यांना पुरवल्या जाणार आहेत?
ज्ञानदा, मागील वर्षी काही गैरप्रकार घडले होते, कॉपी प्रकरणं समोर आली होती आणि याच गैरप्रकाराविरुद्ध लढा हे अभियान शालेय शिक्षण विभागाकडून राबवलं जाणार आहे आणि त्यासाठीच विशेष खबरदारी प्रत्येक कॉलेजमध्ये घेण्यात आली आहे. सध्या मी माटुंग्याच्या पोद्दार कॉलेजमध्ये आहे आणि पोद्दार कॉलेजमध्ये आता साडेदहा वाजता विद्यार्थ्यांना आतमध्ये सोडलं जाईल. इथे बघतो गर्दी झाली की प्रत्येकाला सीट क्रमांक आणि कुठल्या वर्गामध्ये आपण आहोत ही सगळ्यात आधी धाकधूक असते आणि त्यानंतर हे विद्यार्थी आतमध्ये जातात. आज इंग्रजीचा पेपर आहे आणि कशा प्रकारे तयारी करण्यात आली, आपल्यासोबत उपप्राचार्य आहेत गावंडे सर. सर, मी जसं सांगितलं की गैरप्रकाराविरुद्ध लढा आहे आणि त्यासाठी प्रत्येक कॉलेजमध्ये विशेष खबरदारी, भरारी पथकं तर येणारच आहेत, मात्र कॉलेज स्तरावर सुद्धा एक तयारी करण्यात आली आहे.
सर, आमच्या महाविद्यालयाची अशी परंपरा आहे. आदरणीय आमच्या प्राचार्य शोभना वासुदेवन मॅडम तीन दिवसाच्या अंतर्गत आपल्या रजेवर आहेत आणि तो कार्यभार आज माझ्याकडे आहे. आणि आमचं महाविद्यालय
मग आता कशी आहे, म्हणजे आतमध्ये जाताना विद्यार्थ्यांना कशा प्रकारे चेकिंग केलं
आतमध्ये जाते वेळेस विद्यार्थ्यांना आम्ही डायरेक्ट सांगणार आहे की तुमच्याकडे काही मोबाईल असतील, चीट असतील, त्या बाहेर ठेवा. आतमध्ये गेल्याच्या नंतर जर मिळाल्या तर तुमच्यावर योग्य ती कारवाई केल्या जाईल. आणि प्रत्यक्ष आम्ही वर्गामध्ये सुद्धा एक वेळेस आम्ही चेक करतोय,
जातं, कॉपी होऊ नये यासाठी काय विशेष तयारी,
काप कॉपी होऊ नये यासाठी आमच्या जे सुपरवायझर आहेत त्यांचं प्रॉपर लक्ष असतं. आतमध्ये एंट्री करते वेळेस त्यांच्यासोबत काही आहे का ह्या गोष्टी आम्ही बघितल्या जात असतात. आणि शक्यता पोदार महाविद्यालयामध्ये कॉपी होत नाही.
प्रॉपर तयारी केली आहे. काही विद्यार्थी आहेत त्यांना आपण विचारूयात. अभ्यास झालाय? अजूनही तुझा अभ्यास चालू आहे?
नाही, म्हणजे झालाय थोडा थोडा, म्हणजे झालंय, टेन्शन आहे थोडंसं.
थोडा थोडा झालाय, थोडा थोडा राहिलाय. अच्छा, टेन्शन आहे. भाषा विषय आहे, वेळ पुरेल?
म्हणजे पुरत नाही असं बोलतात, पण ट्राय करायचं पूर्ण पूर्ण.
तुझी तयारी झाली आहे,
हो, तयारी झाली आहे.
टेन्शन फ्री आहे का टेन्शन आहे?
हाय टेन्शन.
आहे.
हा,
किती वेळ अभ्यास करणार? वाजले ना साडेदहा वाजत आले.
रिव्हिजन करतात.
रिव्हिजन कर.
हा.
ऐंशी मार्काचा पेपर आहे, किती तयारी झाली आहे?
बोलू नाही शकत पण कोशिश ट्राय.
तयारी आहे,
बरोबर आहे, विद्यार्थ्यांची तयारी
हां.
त्याच्यामुळे मोठी गर्दी.
अगदी अंतिम टप्प्यात आहे आणि धाकधूक तर अर्थातच असते, कारण ही बोर्डाची परीक्षा आहे, महत्त्वाची परीक्षा आहे. वेदांत, आपण पुण्यामध्येही जातोय, देवयानी सुद्धा आपल्यासोबत आहे. देवयानी, कोणत्या महाविद्यालय परिसरामध्ये तू सध्या आहेस आणि तणावमुक्त वातावरणामध्ये ही परीक्षा पार पडावी यासाठी कसं विशेष नियोजन या कॉलेजनं म्हणा किंवा बोर्डानं केलंय?
अ, ज्ञानदा, आपण कोथरूडमधल्या अ, बाल शिक्षण मंदिर शाळा जी आहे तिथे आहोत. तिथे ज्युनियर कॉलेजही आहे आणि अ, ते सेंटर आहे बारावीच्या परीक्षेसाठी. बारावी खरं तर एक टर्निंग पॉईंट असतो मुलांच्या आयुष्यातला असं म्हणायला हरकत नाही आणि अ, त्यासाठीच सगळी मुलं जी आहेत ती आपण बघतोय. अ, मुलांना परीक्षेसाठी उशीर होऊ नये यासाठी म्हणून अ, शाळा जी म्हणजे कॉलेज जे आहे त्यांनी असं ठरवलं की आपण दहाला दहा मिनिटं कमी असतानाच मुलांना आत घेऊयात, म्हणजे मुलांना व्यवस्थित एक दहा पंधरा मिनिटाचा जो टाइम आहे तो मिळेल अ, थोडंसं शांत व्हायला, प्रिपेअर करण्यासाठी म्हणून. अ, माझ्याबरोबर काही मुलंही आहेत, आपण त्यांच्याशीही बोलूयात. अ, काय सांगशील, आज पहिलाच पेपर आहे, कसं वाटतंय?
म्हणजे आता भीती तर वाटतच आहे थोडी. पहिला पेपर आहे बोर्डचा, बारावीचा, खूप इम्पॉर्टंट असतो. पण आता देव द्यावा तर लागेलच जसं स्कोअर करायचं असेल तर. सगळ्यांना मी बेस्ट ऑफ लक म्हणेन आणि चांगला द्या पेपर असंच म्हणेन.
प- पण तयारी झाली आहे का, म्हणजे अभ्यास वगैरे झालाय का?
हो हो म्हणजे आता पूर्ण वर्षाचं करतच आहोत आम्ही. तर आता आम्ही कोरोनाची बॅच आहोत ना, तर बहुतेक आम्हाला कष्ट लाईक होणार आम्हाला थोडं, पण आता आम्ही जसं होऊ तसं करू आणि हा करू.
तुझी तयारी झाली आहे का?
अ, म्हणजे अ, वर्षभरात जर केलं तर होत असतं आणि मला असं वाटतंय की माझी भरपूर तयारी झाली आहे आणि माझा बेस्ट देण्याचा मी प्रयत्न करेन.
अ, त्यामुळे या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तयारी तर झालेली आहे, पण कुठेतरी अ, परीक्षेसाठीचं टेन्शन आहे, कुठेतरी थोडासा स्ट्रेस आहे.
बरोबर, हो.
अ, मात्र ही जी भीती आहे ती आता एकदा पेपर द्यायला बसलो की अ, ती संपेल असं त्यांना थोडंसं कुठेतरी वाटतंय. आणि आपण बघू शकतो की शाळेने ऑलरेडी गेट जे आहे अ, ते ओपन केलेलं आहे आणि आता या मुलांना अ, ते आत घेतील सो that कुठे.
वेळेच्या आधीच म्हणजे मुलांची कोणती घाई होऊ नये, त्या वातावरणात मुलं त्यांचा सराव व्हावा, त्या वातावरणाचा अवघडून जाऊ नयेत यासाठी या कॉलेजमध्ये लवकर मुलांना सोडण्याचा निर्णय झालेला आहे. आपण या सगळ्या मुलांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. वेदांत आणि देवयानी दोघांचे आभार या माहितीबद्दल आणि प्रतिक्रियेबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.